नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला IBPS आणि TCS मध्ये शब्द प्रकार विचारले जातात. त्या शब्द प्रकारांमध्ये एक अचूक शब्द हा सुद्धा प्रकार असतो. तर बघा, अचूक शब्दाचे प्रश्न असे असतात, खालीलपैकी मराठी प्रमाण भाषेनुसार कोणता शब्द लिहिला गेलेला आहे, म्हणजे यांना प्रमाण भाषेनुसार शब्द पाहिजे आहे तो कोणता. आता प्रमाण भाषा म्हणजे कोणती? आपली भाषा. बघा, महाराष्ट्र आहे आपला, मग त्यामध्ये विदर्भ आहे, मराठवाडा आहे, खानदेश आहे, कोकण आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, आणखी बरेच प्रदेश आहे, ठीक आहे ना. तर यांच्या ज्या भाषा आहेत या झाल्या बोली भाषा. पण या सर्व भाषांना एक भाषा प्रमाण असते, प्रमाण भाषा असते, त्याला आपण देशी भाषा असं म्हणतो, जी पुस्तकी भाषा असते. पुस्तकी भाषा म्हणजेच प्रमाण भाषा, जी ऑफिशियल लँग्वेज असते, ठीक आहे ना. तर त्यानुसार, त्या भाषेनुसार हे चार शब्द दिलेले आहे, यापैकी कोणता शब्द बरोबर आहे असे तुम्हाला प्रश्न येतात. बघा, भाषा कधी शुद्ध अशुद्ध नसते, शब्द शुद्ध किंवा अशुद्ध असतात. शब्द अशुद्ध म्हणजेच वाक्य अशुद्ध, पण कोणतीही भाषा अशुद्ध नसते, ठीक आहे ना. आणि म्हणून भाषेला अशुद्ध न म्हणता भाषा शुद्धच असते ॲक्च्युली, शब्द अशुद्ध असतो. अशुद्ध म्हणजे काय, तर स्पेलिंग चुकीचं असणे. समजा मी जर म्हटलं असं फायनान्स इंग्लिशमध्ये, तर हा शब्द अशुद्ध आहे ना, असा फाय, असं काय फाय आहे काय, असा चूक आहे ते. फायनान्स, FI finance, तर याला आपण फायनान्स असं म्हणतो. तसंच जर आपण विधी लिहिलं, विधी जर असं लिहिलं तर वाक्य चुकलं ना, ते तो शब्द चुकला, हा वर्ड चुकीचा आहे, विधी चूक, हा विधी चुकीचा आहे. मात्र हा शब्द बरोबर आहे. प्रमाण भाषेनुसार तुम्हाला हा शब्द बरोबर म्हणावा लागेल, हा विधी, विधी, ठीक आहे ना. म्हणजे वी लहान, धी मोठा, लहान म्हणजे ऱ्हस्व, दीर्घ म्हणजे मोठा, ठीक आहे ना, विधी. हा, जर तुम्ही विधिमंडळ म्हटलं, बघा विधी कसा लिहाल, तुम्हाला विधी असा लिहावा लागेल. आणि जर विधिमंडळ म्हटलं तर मग तुम्हाला विधिमंडळ असं लिहावं लागेल. हा सुद्धा नियम आहे. बघा, विधिमंडळ, मग वी पण लहान, धी पण लहान, असे प्रश्न शब्द तुम्हाला यांचा सराव करायचा आहे. आता ती तीन आहे ना, तो काय तो कोणता आहे, तर मग तीन, तर तीन, ओके, संपला विषय. उत्तर नंबर ए. खाली आता बघा, हा प्रश्न वेगळा होता, इथे विधी नावाचा एकच शब्द चार वेळा लिहिला. आता मात्र खाली चार शब्द दिलेले आहेत, शब्द वेगवेगळे, त्यापैकी मराठी प्रमाण भाषेनुसार किती शब्द लिहिले गेलेले आहेत, कोणते शब्द नाही, म्हणजे कंटेंट एकच असतो, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे तो प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग आता शब्द चार दिलेले आहे, वेगवेगळे आहे. उज्ज्वल, बघा इथे विधीच होता, इथे उज्ज्वल आहे, सुनील आहे, अजित आहे, आशीर्वाद आहे. तर तुम्हाला माहित पाहिजे उज्ज्वलचा डबल ज असतो, डबल ज, दोन वेळा ज अर्धा अर्धा, आणि मग त्याला व लावला जातो, आणि म्हणून हा पण शब्द चुकीचा आहे. सुनील, सुनील कधीही असं लिहिल्या जाते, असं लिहिल्या जाते सुनील. अजित बरोबर आहे, आशीर्वाद बरोबर आहे. आपल्याला आशीर्वाद बघा, आपल्याला आशीर्वाद असा बरोबर वाटतो, परंतु हा चुकीचा आहे. हा आशीर्वाद करेक्ट आहे, हा आशीर्वाद करेक्ट आहे. हा प्रश्न पेपरला येऊन गेला भरपूर वेळा, आणि म्हणून एक चूक, दोन चूक, ओके, 3 आणि 4 हे दोन शब्द बरोबर आहे. तो काय म्हणतो, किती शब्द बरोबर आहे, तर मग दोन शब्द करेक्ट आहे. उत्तर नंबर सी आला आपलं. म्हणजे या पद्धतीच्या प्रश्नांचा तुम्हाला सराव होणं खूप गरजेचं आहे, खूप आवश्यक आहे. आणि हा असेच नाही तर 18 ते 20 प्रकारचे टॉपिक्स तुम्हाला TCS IBPS मध्ये विचारले जाते. त्यांनी की असं सिलेबस दिला नाही आहे की बाबा हा करून ठेवा, पण माझं ऑब्झर्वेशन आहे की असे प्रश्न येतात, कारण मी मराठी आणि इंग्लिश यांचे प्रश्न कसे येतात पेपरला म्हणून स्वतः सर्वच्या सर्व एक्झाम्स देतो, त्या मग IBPSच्या असो की TCSच्या असो. आणि म्हणून जेव्हा मी शिकवतो तेव्हा एक्झॅक्ट पॅटर्न मी शिकवू शकतो, हे आहे आपलं राज. आणि तुम्ही कमेंट्स बघा आपल्या चॅनलवर, प्रत्येक कमेंट पॉझिटिव्ह आहे, अशी एकही निगेटिव्ह कमेंट नाही आहे. कारण आपण जे शिकवतो, जे टॉपिक घेतो ते एक्झॅक्ट IBPS नुसार आहे. कारण स्वतः मी ते जातो पाहायला की कसं पेपरला येते म्हणून, ठीक आहे ना. आणि त्यावरच त्या बेसवर आधारित बघा, त्या आधारित आपण ही आदिवासी विभागाचा कोर्स बनवलेला आहे. आता हा रेकॉर्डेड आहे आणि लाईव्ह आहे, रोज रात्री 9 वाजता लाईव्ह असतो. मात्र हा जो IBPSचा कोर्स आहे, हा कोर्स जसं हा मराठी IBPSचा कोर्स आहे हा त्यामध्ये आहे, ठीक आहे ना. त्यामध्ये मराठी टेस्ट सिरीज पण आहे IBPSची. आता आदिवासी IBPS घेऊन राहिलो म्हणून IBPSचा course, test series, e books त्यात टाकलेले आहे आणि सोबत लाईव्ह लेक्चर्स आहेत. जर सेपरेट घ्यायचं असेल मग सेपरेट तुम्ही घेऊ शकता. IBPSचा कोर्स वेगळा, TCSचा वेगळा, कारण IBPSचे ऑप्शन 5 असतात, यांचे 4 असतात. IBPSची लेवल खूप डीप असते. TCS हे म्हणजे MPSCचं लाईट व्हर्जन समजून घ्या, ठीक आहे. टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे. आणि तुमचा या प्रश्नांसारखा अभ्यास व्हावा, सराव व्हावा म्हणून Question Bank दिलेले आहे सेपरेट. IBPSची Question Bank वेगळी आणि TCSची Question Bank वेगळी. प्रत्येक क्वेश्चन बँकमध्ये तुम्हाला 2000 प्रश्न बघायला मिळतील. आणि या सगळ्या कोर्सेसवर आज आणि उद्या 1 आणि 2 जानेवारी भरघोस सवलती देण्यात आलेल्या आहे. तुम्हाला हवा तो कोर्स घेऊ शकता. शक्यतोपर्यंत तुम्ही हा कोर्स घ्या, आदिवासी विभागाचा रेकॉर्डेड कोर्स, त्यामध्ये लाईव्ह पण असतो आणि मस्त मजा येते शिकण्यात. आणि रोज मी लाईव्ह येतो, रोज तुमच्यासोबत मी कॉन्टॅक्ट करतो, तुम्हाला शिकवतो, ठीक आहे. आणि कंटेंट वेगवेगळे असतात. आता बघा हा प्रश्न बघा, खालीलपैकी मराठी शब्द प्रमाण भाषेनुसार कोणता शब्द आहे? म्हणजे एक तर हा प्रकार येईल, मतितार्थ हे 4 वेळा लिहिलेलं आहे. पण जोपर्यंत आपण या प्रश्नांचा, या शब्दांचा अभ्यास करणार नाही तोपर्यंत एक्झॅक्ट समजणार नाही आपल्याला. आता तुम्ही मतितार्थ मतितार्थ ऐकलेला आहे भरपूर ठिकाणी, आपण कीर्तनात ऐकला, भाषणामध्ये ऐकला मतितार्थ, पण नेमका एक्झॅक्ट मथितार्थ होते म्हणजे शब्द कोणता, मतितार्थ आहे का मथितार्थ आहे का मथितार्थ आहे का मतितार्थ आहे हे माहीत नाही. शब्द ऐकला सारांश म्हणतो आपण त्याला, मथितार्थ काय या गोष्टीचा, सारांश काय आहे. मथितार्थ हा शब्द MPSC आलेला आहे, आपल्यालाही येऊ शकतो, ठीक आहे ना, असं. आणि म्हणून तीन उत्तर करेक्ट आहे. कोणता शब्द अचूक लिहिला गेलेला आहे, अचूक लिहिला गेला, बघ कंटेंट एकच आहे पण प्रश्न विचारण्याची तऱ्हा वेगवेगळी आहे आणि म्हणून आपल्याला त्या गोष्टींचा सराव करणं खूप गरजेचं आहे. अचूक कोणता शब्द आहे? परिस्थिती. तुम्हाला मी काय सांगतो, एक नियम लक्षात घ्या, जेव्हा कोणताही शब्द राहील मराठीतला त्याच्या शेवटी जर वेलांटी येत असेल तर ती कधीही दीर्घ लिहावी. परिस्थिती तुम्हाला ती असा लिहावा लागेल, मग ती कुठे आहे? असा असा ती इथे आहे, इथे आहे, म्हणजे 1 2 A B आणि E हे तीन ऑप्शन आपोआप कटले. बघा ना, मिळाली, मिळाली, गेली, होणारी, होणारी, झालेली, काही घ्या ना, काही घ्या, शेवटी शेवट दीर्घनेच होईल, हा नियम आहे मराठीतला. हा तथापि वगैरे शब्द काही असते, तथापि आहे, पाणी आहे, पाणी म्हणजे हात, हात म्हणजे पाणी, पाणी म्हटलं पाणी, किंवा आणि आहे, हे फक्त अपवादात्मक शब्द असतात जे असे असतात. पाणी जर पिण्याचं पाणी म्हटलं आपण तर हा असा येतो, उलट असा येतो पिण्याचं पाणी. पाणी म्हणजे हात, हात जर घेतला आपण, पाणी म्हणजे हात, चक्र आहे पाणीत म्हणजे हातात असा जो तो कृष्ण किंवा विष्णू, त्याला आपण चक्रपाणी असं म्हणतो, ठीक आहे ना, असा अर्थ. मग हे सगळे शब्द हे येईल. आता परिस्थिती यापैकी कोणता शब्द बरोबर आहे तर ते डोळ्याने पाहूनच समजते की हे कधीच नाही पाहिलं आपण, हेच बघितलं. परिस्थिती, री पण लहान आणि स्थी पण लहान, आणि ती तर मोठा आहे, दीर्घ आहेच. आता हे का बरोबर आपल्याला समजते? जर आपलं वाचन चांगलं असलं ना तर हे आपोआप समजते, आणि जर वाचन नसलं, आपण वाचूनच नाही राहिलो काही, फक्त पेपर देऊन राहिलो, मग ते समजत नाही. वाचन कोणतं? साध्या न्यूज पेपरचं वाचन करा. आता हा लोकसत्ता आहे, साधा पेपर तुम्ही रोज वाचा, रोज यामधले अग्रलेख वाचा, संपादकीय पेजेस वाचा, बातम्या वाचा. आता हे स्टँडर्ड पेपर आहे मोठा किंवा हा लोकसत्ता, लोकमत वगैरे, तर हे चुकत नाही फार, म्हणजे इथे झिरो एरर असतात, झिरो एरर हे कुठंच चुकत नाही. यांचे संपादक बरोबर काना मात्रा वेलांटी उकार लिहितात. पण जे लोकल पेपर असतात आपले तिथं चुका असतात आणि त्या कोणी दुरुस्त करत नाही. ज्यांना बातमीशी मतलब असते त्यांना क्वालिटीशी. आणि म्हणून या ठिकाणी असे जर प्रश्न तुम्ही वाचले, वाचत गेले रोज पेपर्स, आपलं मराठी लँग्वेज, इंग्लिशसाठी इंग्लिश वाचा, तर वाचण्याची सवय पडते. डोळ्याखालून शब्द जातात आणि शब्द त्याच्यावर जेव्हा हा शब्द तो परिस्थिती, तेव्हा आपण म्हणतो की बुवा असं नाही राजस्थी काही म्हणतो, हे वाटून राहिलं बरोबर मला, म्हणजे आपोआप समजते आपल्याला की बुवा साला हे परिस्थिती चुकीचंच आहे, हे बरोबर आहे, आपल्याला ते आपोआप वाटते, समजतेच, तो सिक्स सेन्स आपला जागा होतो. ठीक आहे. आणि म्हणून तुम्हाला या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. स्पर्धा परीक्षांचा अभ्यास असा की पुस्तकात बनलेला नसतो, तो खुला असतो, कुठे असतो तो. आणि मराठी इंग्लिश जर म्हटलं, लँग्वेज जर म्हटली तर ते एका दोन पुस्तकांना होत नाही. त्यासाठी आपल्याला मुळात आपलं मराठी पण जागवावं लागतं. व्यक्तिरेखा, आता व्यक्तिरेखा सांगा बरं, व्यक्ती म्हटलं आपण असं लिहू, पण व्यक्तिरेखा म्हटलं तर मात्र व्यक्तिरेखा असं लिहावं लागते. व्यक्तिरेषा नाही, व्यक्तिरेखा नाही. कोणी म्हणते व्यवसाय, आम्ही आमच्या व्यवसायात व्यवसाय असं चूक, व्यवसाय, व्यक्तिरेखा, व्यक्तिरेखा हा शब्द करेक्ट आहे. व्यक्ती म्हटलं व्यक्ती तर ठीक आहे, तर तुम्हाला हा शब्द लिहावा लागेल. पण व्यक्तिरेखा तुम्हाला मात्र हा व्यक्तिरेखा लिहावा लागेल. जसं आपण वडील म्हणतो, वडील कसं लिहितो आपण, वडील असं लिहितो, पण वडिलांना वडिलांना आपण असं लिहितो. गरीब कसं लिहितो आपण, गरीब असं लिहितो. गरिबांना किंवा गरिबी, गरिबी आपण असा लिहितो. हे नियम आहे, हे समजून घ्यावे लागेल. आणि हेच प्रश्न पेपरला येतात, तसेच मग इंग्लिशमध्ये येतात, चेक the spelling किंवा स्पेलिंग मिस्टेक, तेच काय, तेच तर मग काय, म्हणजे हे कोणतं पुस्तक तुम्हाला शिकवणार नाही, शिकवेल पुस्तक, गायडन्स करेल, परंतु पेपरमध्ये जसं येतं आपल्याला मार्क्स मिळाले पाहिजे बुवा असं वाटते आपल्याला, तर तो जनरल अभ्यास असतो. समजलं ना? चलो, तो दोन आहेत, मग तो दोन समजा. खाली चार शब्द दिलेले आहेत, त्यापैकी मराठी प्रमाण किती शब्द आहे, कोणते म्हटलं का नाही, किती आहे, फक्त आकडा सांगा, 1 2 3 4. प्राप्ती काय म्हटलं मी तुम्हाला, शेवटी कसा असतो प्राप्ती, प्राप्ती हा असा, कारण तो शेवट आहे ना लिहायचा. स्थानिक मात्र स्थानिक, आता स्थानिक हा शब्द पेपरमध्ये रोज असतोच, भरपूर ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतो स्थानिक शब्द. मग तुम्ही जर पेपर वाचले तर तुम्ही स्थानिक पण वाचालच ना, मग स्थानिक तुमच्या डोळ्यात पक्क बसलं राहील, स्थानिक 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 ना. आणि असा दिसला तर तुम्ही काय म्हणाल, हे चुकीचं आहे सर, हे बरोबर नाही आहे, स्थानिक असा पाहिजे, स्थानिक तर लहान पाहिजे, हा जो नी आहे तो तर लहान पाहिजे. मग तुम्ही म्हणाल की हे चुकीचं आहे, प्राप्ती असा नाही आहे, चूक आहे ना, द्रोही ठीक आहे बा, सक्ती तो पण नाही आहे, सक्ती पण असा असतो, सक्ती तो शेवट आहे ना तो सक्ती, ठीक आहे. आणि म्हणून एकच शब्द प्रमाण भाषेनुसार लिहिलेला आहे, म्हणजे उत्तर आपलं सी करेक्ट आहे. काय याच्यात?
काही विशेष नाही, फक्त एवढंच, स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करताना आपल्याला त्या पद्धतीचं वागावं लागतं, त्या पद्धतीनं अभ्यास आणि सराव करावा लागतो, एक एक गोष्टीवर लक्ष द्यावं लागते, बस तेवढंच आहे. इथे बघा, अस्थि, दीक्षा, प्रवृत्ती. आता तुम्ही पटकन समजून शकता की प्रवृत्ती सर चुकीच आहे, प्रवृत्ती हे असंच पाहिजे, किंवा अस्थि म्हटलं अस्थि तर ह्या अशाच पाहिजे. ठीक आहे. दीक्षा मात्र बरोबर आहे, जसं दी हे दीक्षा, क्रीडा हा क्रीडा बरोबर आहे. भरपूर लोकांना काय वाटते की क्रीडा बुवा असा असेल, क्रीडा असा असेल, किंवा दीक्षा जो आहे हा असा चांगला दिसते बुवा, हा असा असेल, पण हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे, हे करेक्ट आहे, दीक्षा क्रीडा. ठीक आहे. परीक्षा, आता परीक्षा हा शब्द असा बरोबर आहे, परीक्षा असा चुकीचा आहे शब्द, प्रवृत्ती पण चुकीचा आहे, दीक्षा बरोबर आहे, अस्थि पण चुकीचं आहे, फक्त दीक्षा ओनली 2 ई बरोबर. काय त्याच्यात? एकांकिका, ऐकांकिका, ऐकांकिका, एकांकिका काय लागेल? खाच लागणार नाही, म्हणजे कटलाच. मग आता ए आणि ऐ मधला फरक आपल्याला समजला पाहिजे. बरेच लोक पाहतो मी या ऐला पण ए म्हणतात. मी जर म्हटलं ऐक, एक असं लिहिते, हा ए आहे, हा ऐ आहे, ऐ हा एक होतो आणि हा ऐक होतो, म्हणजे एक आणि ऐक मध्ये फरक आहे ना मराठीमध्ये, बस तोच फरक इथे घ्यायचा. हा ए आणि ऐ म्हणताना फरक घ्यायचा, फरक करायचा. बरेच लोक करत नाही, त्या याला पण एच म्हणते आणि याला पण एच म्हणते. ठीक आहे, हेच होऊ दे, ऐ नाही पाहिजे, ऐ नाही पाहिजे, कापून टाका. मला एकांकिका इथे तर खाय दिला, मग राहिलाच काय, हे संपला विषय. डोकं लावायचंही काम नाही केलं आपण, कारण ते एकांकिका आहे आपल्याला माहित आहे, एकांकिका एकांकिका आपण आपल्या डोळ्यात आपल्या आपल्या डोक्यात घर झालेलो आहे, एकांकिका एकांकिका एकांकिका, एकांकिका आहेच नाही, म्हणजे ऐ कापलाच ना, एकांकिका असतो, खा नसतो, म्हणजे हा ऑप्शन कटला, राहिला एक, पटकन टाकून देतो एक ऑप्शन बरोबर. काय त्याच्यात काही नाही आहे. कृती तुम्हाला मी सांगितलंच आहे की कृती शेवट आहे ना तो दीर्घ लिहा कृती. मंत्री, मंत्री हा असा पाहिजे, बघा मंत्री हा असा पाहिजे, मोठाच पाहिजे मंत्री, कारण तो पण तिकडे स्मॉल आहे. हा तुम्ही जर मंत्रिमंडळ म्हटलं तर मग ठीक आहे बा, मंत्रिमंडळ, मंत्री परिषद, तर मग त्री लहान पाहिजे, ऱ्हस्व पाहिजे. पण एकटा मंत्री लिहिला तर तो दीर्घ पाहिजे, बस संपला विषय. वास्तू, वास्तू शेवट आहे ना तो, म्हणून तू असा पाहिजे, मोठा पाहिजे होता. भीती बरोबर आहे. निधी, निधी हा बरोबर आहे, म्हणजेच इथे फक्त भीती बरोबर आहे. चार ऑप्शन नाही आहे इथे, आपण याला आपण चार म्हणून संपला विषय. ठीक, म्हणजे त्याला म्हणत नसते चार, प्रिंटिंग मिस्टेक आहे ती.
क्रीडा पाहिला आपण, क्रीडा, क्रीडा हेच करेक्ट आहे. पूर्व, पूर्व हे करेक्टच आहे. कसं, हा रफार आहे ना, रफारच्या आधी हा जो रफार आहे, रफारच्या आधी काय येते, कॅपिटलच येते, दीर्घच येते. पूर्व, पूर्व झालं, सूर्य झालं, पूर्व झालं, ठीक आहे. म्हणजे हे बरोबरच आहे, हे बरोबरच आहे. रवींद्र, रवींद्र मात्र असा लिहावा लागतो. रवींद्र नावाच्या माणसाला हे शेअर करा आणि त्याला सांगा की इतके वाजून इतके मिनिटांनी या व्हिडिओमध्ये इतके इतके मिनिटांनी तुझं नाव घेतलेलं आहे बाबा, हा रवींद्र तू असा लिहितो की असा लिहितो, तर तो जर असा लिहित असेल तर त्याला सांगायचं असं लिहा रवींद्र, ठीक आहे ना. स्वर्गीय बरोबर आहे, म्हणजे 1 2 3 बरोबर आहे. तो काय म्हणतो किती शब्द बरोबर आहे, 3 शब्द बरोबर आहे, ओके. बी मधलं काय काय ते स्फूर्ती, चूर्ण, चूर्ण, जीर्ण, मूर्खता, पूर्वी. बघा रफार आहे का नाही, बघा रफार आहे, प्रत्येक ठिकाणी रफार आहे वर असा, याला आपण रफार म्हणतो. त्याच्या रफारापूर्वीचं जे लेटर आहे ते कधी कॅपिटल असतं. आता तुम्ही म्हणाल मग इथं कोण नाही आहे सर, तर हे दोन म्हणजे या ठिकाणी कसं आहे, हे याला अपवाद आहे किंवा 3 शब्द असेल याच्यामध्ये, दुर्लक्ष, दुर्लक्षित, दुर्गुण, दुर्गुणी, चतुर्थी, शुचिर्भूत, ठीक आहे ना. असा म्हणजे इथे तुम्हाला या प्रत्येक गोष्टीचे नियम लावत जर बसले तर डोकं मॅडून जाते. म्हणून काही शब्द असे असतात ते समजले पाहिजे आपल्याला, ठीक आहे ना. तर सराव करणं गरजेचं असतो. आशीर्वाद, पूर्ती, उर्मी, कीर्ती. बघा कीर्ती भरपूर लोकांना लिहिता येत नाही, ते अशी लिहितात कीर्ती, अशी लिहितात कीर्ती, जे चुकीचं आहे. कीर्ती असा लिहायचा, कीर्ती रफार आहे ना, रफाराचा उच्चार जो भार आहे रफाराचा तो की मोठ्या केवर आला पाहिजे. कीर्ती, तीर्थयात्रा. मूर्त आणि मूर्तीमध्ये फरक आहे. मूर्त आणि मूर्ती, आपण जे मंदिरात मूर्ती बसवतो त्याला मूर्त म्हणायचं, मूर्त ती मूर्त आहे, आणि मूर्ती म्हणजे माणूस. आपण म्हणतो बाबा हे मूर्ती बॉल खतरनाक आहे बाबा, म्हणजे माणसाला मूर्ती म्हटलं जाते, किंवा माणसालाच नाही व्यक्तिमत्वाला मूर्ती म्हटलं जाते, पण मूर्त म्हणजे मूर्त, ठीक आहे ना. तीर्थ. खाली 5 शब्द दिलेले आहेत, त्यापैकी मराठी प्रमाण भाषेनुसार किती शब्द लिहिले गेले? ओके. महाराष्ट्रीयन, भक्ती, माननीय, समाप्ती, जिवंत. कसं करायला सांगा बरं? महाराष्ट्रीयन नाही म्हटलं पाहिजे, महाराष्ट्रीय करेक्ट शब्द आहे. महाराष्ट्रीय हा शब्द करेक्ट आहे, महाराष्ट्रीय. वैदर्भीय, वैदर्भीय, महाराष्ट्रीयन नाही. तो इंग्लिशमध्ये जेव्हा आपण महाराष्ट्र लिहितो आणि मग महाराष्ट्रात राहणारे महाराष्ट्रीयन लिहितो तर तो that is English word. मराठीत लिहिताना महाराष्ट्रीयच लिहायचं, महाराष्ट्रीयन नाही, चूक. भक्ती, भक्ती आपण असं लिहायला पाहिजे, मान्य बरोबर आहे. समाप्ती, समाप्ती असं लिहायला पाहिजे. आणि जिवंत, जिवंत असं लिहायला पाहिजे, ठीक आहे ना. म्हणून एकच बरोबर आहे फक्त हा, बाकी सगळे चुकीचं आहे. एक हा करेक्ट. ठीक आहे. अजून भूमी कसा लिहितो आपण? भूमी, भूमी ह्या असा लिहायला पाहिजे. आता हा भूमीचा अपवाद आहे ॲक्च्युली, भूमी कोणी कोणी असा लिहिते, परंतु हा शब्द चुकीचा आहे. भू तर मोठा पाहिजेच, मी इथे लहान पाहिजे, शेवट असू नाही समजा. शासकीय बरोबर आहे. शत्रू, शत्रू असा पाहिजे. संगीत, संगीत असा पाहिजे. म्हणजे हे दोन चुकले, ते चुकलं. तीन, तीन, शासकीय, शत्रू, शासकीयमध्ये थोडासा शासकीय, शासकीय नाही, तो ठीक आहे. कोट्यधीश का कोट्याधीश? आपण म्हणतो कोट्याधीश, पण तो शब्द कोट्यधीश आहे. कोट्यधीश, कोट्यधीश. कार्यालयीन हे बरोबर आहे. न्यायाधीश, प्राचीन बरोबर आहे. नवनीत, नवीन, नवीन, हा तर कोणता शब्द लिहिला गेलेला नाही, नवीन नाही लिहिला गेला, बाकी ओके आहे. ठीक आहे. हे असेच प्रश्न येतात, यांचा सराव तुम्हाला करणं गरजेचं असतं मित्रांनो. सराव करा आणि सरावासाठी ABC education app तुमच्यासोबत कायम उभा आहे. ठीक आहे, thank you.